ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या चरित्रलीला. बाबा मशिदीत चिंध्यांनी बांधलेल्या एक वीत रुंद 4 हात लांब फळीवर झोपायचे. ही फळी अधांतरीच होती. बाबा तिच्यावर झोपलेले अनेकांनी पाहिले, पण ते त्या फळीवर केव्हा चढले आणि केव्हा उतरले हे मात्र कोणी पाहिले नाही. ती फळी बाबांचे वजन कसे झेपायची हे पण एक मोठे आश्चर्यच होते. बाबा शिर्डीत 60 वर्षे क्षेत्रसन्यासी होऊन राहिले. सुरुवातीला ते शिर्डीत आले तेव्हा 16 वर्ष वयाचे होते. तेव्हा ते शिर्डीत 3 वर्षे राहिले, नंतर गुप्त झाले. दूर निजामशाहीत गेले. मग वराडाबरोबर परत शिर्डीत आले तेव्हा ते 20 वर्ष वयांचे होते. शके 1840 विजयादशमीला ते निजधामाला परत गेले तेव्हा ते 80 वर्षांचे होते. बाबांचा हा अवतार राम आणि रहीम एकच आहेत हे दाखवण्यासाठी होता. एकदा तात्यासाहेब नुलकरांचे स्नेही डॉक्टर पंडित शिर्डीत आले. मशिदीत दर्शन घेऊन बसले तर बाबांनी दादाभटाकडे जा म्हणून सांगितले. पंडित दादांकडे गेले. नंतर दादा पूजेला येताना पंडितांना चला म्हणाले. बाबा कधीही कपाळाला गंध लावून घ्यायचे नाही. कोणी तसा प्रयत्न केलाच तर चिडायचे. म्हाळसापती बाबांच्या गळ्याला गंध लावायचे तर इतर सर्व भक्त पायाला लावायचे. दादांची पूजा झाल्यावर पंडितांनी त्यांच्या हातातले पूजेचे ताट घेतले आणि बाबांच्या कपाळावर छान त्रिपुंड काढला. दादांना भीती वाटायला लागली, आता बाबा रागवणार म्हणून, पण उलट झाले. बाबा खूप प्रसन्न वदन होते. संध्याकाळी न राहून दादांनी विचारले, पंडितांनी कपाळाला लावलेले गंध तुम्हाला कसे बरे चालले? तर बाबा म्हणाले, त्याचा गुरु बामन. माझी पूजा करताना तो मला त्याचा गुरुच समजला. त्याच्या मनात त्याबद्दल थोडीसुद्धा शंका आली नाही. त्याने मला असं फसवलं, म्हणून माझे उपाय हरले. पंडितांना विचारले तर ते म्हणाले, काका पुराणिक त्यांचे गुरु. बाबांची पूजा करताना पंडितांना काकांचीच पूजा करतो आहे असे वाटले. काका समजूनच मी बाबांची पूजा केली. बाबा कधी सर्व उपचार घेत तर कधी पूजेचे ताट भिरकावून देत. कधी लोण्याहून मऊ असत तर कधी नरसिंहमूर्ती. पण पोटात मात्र मायेचा झरा. बाबा जेव्हा रागवत तेव्हा वरकरणी असे वाटले की ते अमुक एका भक्तावर रागवले आहेत, पण प्रत्यक्षात ते त्याच्या प्रारब्धावर, त्याच्या अदृष्टावर, वाईट कर्मांवर रागवत असत. त्यामुळे त्याचे जे अदृष्ट असे त्याला तिथून जावेच लागे, त्याला त्या माणसाला सोडावेच लागे. त्यामुळे बाबांचे रागवणे त्या भक्ताच्या हितासाठीच असायचे. एकदा कल्याणचा सिद्दीके फाळके नावाचा एक यवन म्हातारा हाजी उत्तराभिमुख चावडीत 9 महिने राहिला. पण त्याला मशीद चढायला परवानगी मिळेना. मग त्याला कोणीतरी सांगितले, शंकराआधी नंदीची पूजा करावी लागते. बाबांचा नंदी माधवराव, त्यांना सांगा. त्याप्रमाणे माधवरावला सांगितल्यावर एकदा माधवराव हळू आवाजात बाबांना म्हणाले, म्हातारा हाजी मक्का मदिना करून आलाय, त्याला का बरं खितपत ठेवलंय, कृपादृष्टी करावी. बाबा म्हणाले, श्यामा, अल्लाची त्याच्यावर खुदरत नाही. जो अल्ला मियाचा ऋणी नाही तोही मशीद चढू शकणार नाही. त्याला विचार, बारवा पलीकडची पाऊलवाट चालून येशील का? हाजी म्हणाला, कितीही बिकट असेल तरी चालेल. बाबा म्हणाले, 4 वेळा 40,000 रुपये देणार का? हाजी म्हणाला, 40 लाख रुपये दे. बाबा म्हणाले, मशिदीत आज बोकड कापायचं आहे, त्यातला तुला काय पाहिजे, मांस, अस्थि का वृषण? हाजी म्हणाला, काही नको, आपल्या कोळंब्यातला एक तुकडा, ज्यामुळे कल्याण होईल तो फक्त द्या. बाबा एकदम चिडले आणि कोळंबा आणि पाण्याच्या घागरी दारात भिरकवल्या. हात करा करा चावून हाजी शेजारी उभे राहिले. दोन हातांनी कफनी वर करून म्हणाले, तू काय समजलास? म्हातारपणाचा तोरा मिरवतोस का? कुराण वाचतोस, मक्का मदिनाला गेल्याचा ताठा वाहतोस, पण मला ओळखलं नाही. असं म्हणून त्याची निर्भत्सना केली. अर्वाच्य शब्दप्रहार केला. हाजी गांगरून गेला. मग बाबा मशिदीत परतले. मशिदीत शिरताना आंबे विकणाऱ्या माळणी आल्या. त्यांच्या सगळ्या पाट्या खरेदी केल्या आणि हाजीकडे पाठवल्या. पुन्हा मागे फिरून हाजीला 55 रुपये खिशातून काढून दिले. मग पुढे त्याच्यावर खूप प्रेम जडले. हाजी पुढे नेहमी यायचे जायचे. बाबा वेळोवेळी त्याला रुपये द्यायचे, मोठ्या प्रेमाने वागवायचे. हाजीने पण ओळखले बाबाच अल्ला मिया आहे म्हणून. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.